नमस्कार मित्रांनो, बघा, जे ST विद्यार्थी असतील, जे आदिवासी समाजातील ST या प्रवर्गात मोडतात, त्या विद्यार्थ्यांसाठी गव्हर्नमेंटची योजना आहे. त्या योजनेचा तुम्ही लाभ घ्या, कारण की बऱ्याच विद्यार्थ्यांना पोहोचत नाही ती योजना काय, तर लक्ष द्या. हे प्रथम फाउंडेशन जे आहेत का, यांच्यावरून पोलीस आर्मी भरती पूर्व प्रशिक्षण हे आपल्याला चालू आहे. बघा, TRT आपलं तुमचं आहे. मग आता या अनुसूचित जमाती STच्या विद्यार्थ्यांची सुवर्ण संधी पोलीस भरती. आता बरेच STचे जे विद्यार्थी आहेत त्यांना पोलीस भरती करायची, पण पैशा अभावे ते पोलीस भरती करू शकत नाही, कारण की फीज लागतात, सर्व गोष्टी लागतात, त्या मग ते अभावी करू शकत नाही. मग त्या विद्यार्थ्यांसाठी सरकारची दरवर्षी योजना असते, पण ती तुमच्यापर्यंत पोहोचलेली नाहीये. म्हणून आता हे 6 महिन्यांचा मोफत कोर्स तुम्हाला भेटणार आहे. लक्ष द्या, 6 महिन्यांचा मोफत कोर्स आहे आणि तुम्हाला शिष्यवृत्तीच्या दरात संदर्भात म्हणजे तुम्हाला 10,000 रुपये प्रति मानधन भेटणार आहे. म्हणजे महिन्याला 10,000 रुपये भेटणार आहे. 6 महिन्याचे तुमचे असे झाले 60,000 रुपये आणि विथ तुम्हाला पुस्तकं वगैरे सर्व फ्री भेटणार आहे. म्हणून या विद्यार्थ्यांनी काय करायचं, फॉर्म भरायचा आहे. या अर्जाची पहिले 8 तारीख होती, 8 वरून आता ही मुदत वाढलेली, 31 ऑगस्ट पर्यंत मुदत गेलेली आहे. कुठे गेलेली आहे? 31 ऑगस्ट पर्यंत. म्हणून माझे प्रिय मित्रांनो, जेवढे पण STचे विद्यार्थी असतील त्यांनी हा फॉर्म भरा. ऑनलाईन फॉर्म आहे, एक एक्झाम द्यावा लागेल नॉर्मल, ती एक्झाम देऊन तुम्ही ते क्वालिफाय झाले की तुम्हाला 6 महिन्याचं मोफत प्रशिक्षण भेटणार आहे. नाशिक भरपूर ठिकाणी आहे, नाशिकमध्ये आहे, नंदुरबार आहे, जळगाव तिकडं भरपूर ठिकाणी, नाशिक या सर्व क्षेत्रात आहे. तुम्ही कृपया करून जे पण STचे विद्यार्थी असतील प्रत्येक विद्यार्थ्याला पाठवा. मागचा पण व्हिडिओ टाकलाय, बऱ्याच विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे, अजून अजून परतही मुदत वाढली, म्हणून प्रत्येक विद्यार्थ्याने फॉर्म भरला आहे. आणि हे जे हे कुठला मार्फत, ते प्रथम फाउंडेशनच्या मार्फत काम चालू आहे. म्हणून जेणेकरून ज्या बी विद्यार्थ्यांना लक्ष द्या, लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्ही इथे बघा, तुमचं इथं सर्व डॉक्युमेंट काय काय लागणार आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असेल, खाली मी टाकून देईल कुठल्या कुठले डॉक्युमेंट लागणार आहे ते. मग त्यासाठी तुम्हाला बघा काय डॉक्युमेंट, फक्त एक ओरली सांगतो तुम्हाला. फोटो, आधार कार्ड लागेल, हे प्रत्येकाकडे आहे. जातीचा दाखला हा आहे प्रत्येकाकडे, 10वी 12वीचं गुणपत्रक बी तुमच्याजवळ प्रत्येकाकडे आहे, सही, डोमोसाईल, उत्पन्न प्रमाणपत्र, ईमेल ID. हे व्यवस्थित तुम्ही जर तुम्हाला समजत नसेल, तुम्हाला नंबर दिसेल स्क्रीनवरती, त्या नंबरवरती तुम्ही मेसेज करू शकतात, कॉल करू शकतात, त्यांना विचारू शकतात अर्ज कसा भरावा काय, ते तुम्हाला डिटेल माहिती देतील. म्हणून कृपया करून जेवढे पण तुमचे ST जे विद्यार्थी असतील प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि या सुवर्ण संधीचा लाभ घ्या. कारण की कसं होतंय, तुमच्यापर्यंत हे योजना पोहोचत नाही सरकारच्या, म्हणून या योजना पोहोचत नाही, म्हणून पोहोचत नसल्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांना पोलीस भरती करायची आहे पण करता येत नाहीये. म्हणून कृपया करून प्रत्येक विद्यार्थ्यांनी हे व्यवस्थित प्रत्येक विद्यार्थ्याला पोहोचवावं, हे माझं विनंती आहे. कारण की कसं होतंय, कारण की बऱ्याच आपल्याकडे 45-46 हजार फॉलोअर्स आहेत, त्यांच्यापैकी भरपूर ST प्रवर्गातील विद्यार्थी आहेत, म्हणून त्यांच्यापर्यंत ही माहिती पोचावी हे आपलं काम आहे. आणि तुम्हाला नंबर दिलेला त्या नंबरवरती मेसेज कॉल करा, तुम्हाला सर्व माहिती भेटेल कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे काय आहे. तुम्हाला लिंक पण भेटेल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, ती पण तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्या. आणि प्रिय मित्रांनो, प्रत्येकाने हा फॉर्म भरा की जेणेकरून तुमचा फायदा होईल. हा फायदा कारण की कसं होईल की याच्याने कमीत कमी आपल्या व्हिडिओमधून कमीत कमी एक 5-10 किंवा एक 100 विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला आणि 100 विद्यार्थ्यापैकी 5 जण बी पोलीस झाले तरी सार्थक हा व्हिडिओ बनवणं हे मी गृहीत पकडेल. म्हणून जेणेकरून प्रत्येक ग्रुपला तुम्ही हा व्हिडिओ पाठवा, ह्या मेसेज पाठवा, हा लिंक पाठवा की जेणेकरून आपल्या ST समाजातील जे विद्यार्थी असतील ते जागृत होऊन हा फॉर्म भरून ते पोलीस भरतीची 6 महिन्याचं मोफत प्रशिक्षण घेतील मित्रांनो. म्हणून काही परत काही डाऊट असतील तर कमेंट करा, नक्कीच तुमच्या कमेंटला रिप्लाय दिला जाईल मित्रांनो. म्हणून काय वाटलं तर सबस्क्राईब करा, नाही तर बिलकुल करू नका. आवडले असेल माहिती तर सबस्क्राईब करा, असं कुठलीही बळजबरीने लाईक बिक कटल्यासारखे, कारण की का प्रत्येक व्हिडिओला बोलावं लागतं, कारण की प्रत्येक व्हिडिओमध्ये नवीन फॉलोअर्स असतो, त्याला असं वाटतं, कारण त्याचा गैरसमज असा आहे की हे व्हिडिओ बनवतात फक्त लाईक सबस्क्राईब फॉलोअर्ससाठी, यासाठी भाऊ इथला कुठलाही नाही, कारण की ऑलरेडी जेवढा माझा बेस आहे तेवढा बेस्ट आहे. माझ्याकडे 45,000 प्लस परिवार आहे, तेवढ्यासाठी मी बेस्ट काम करेल आणि माझ्या परिवाराला वेळोवेळी मी अपडेट देत राहील मित्रांनो. परत काही डाऊट असतील तर कमेंट करा मित्रांनो. भेटू पुढच्या व्हिडिओ मित्रांनो. जय हिंद.